नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपलं बंदिस्त शेळीपालन. तर आजचा विषय आहे मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये शेळ्यांची कशी काळजी घ्यावी या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपण नवीन व्हिडिओला पाहत असेल तर लाईक जरूर करा, एक नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओद्वारे मी खूप छान सुंदर अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक कमेंट जरूर करा. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये शेळ्यांची काळजी कसल्या पद्धतीने घेतली पाहिजे या संदर्भात आपण बोलूया. तर मित्रांनो, आत्ता सध्याचा उन्हाळा आणि उष्णता खूप कडक असल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये उष्माघाताने शेळ्या आजारी वगैरे पडतात, ताप येतो आणि बिमार पडतात. काही वेळेस उष्माघाताने दगावण्याचे सुद्धा खूप चान्स आहेत आणि अशा वेळेस आपला गोट फार्म एकदम मोकळा हवेशीर असावा, हवा खेळती असावी, जेणेकरून आपल्या गोट फार्ममध्ये आजूबाजूला झाडे असावीत. म्हणजे झाडांनी काय होतं, उष्णता कमी होण्यासाठी मदत होते आणि जी उष्णता आहे ती आजूबाजूला झाडे असल्यामुळे कमी होते, त्याचा पण फायदा होतो. तर आपला जर गोट फार्म असेल तर तो हवेशीर असावा, आजूबाजूला झाडे असावीत आणि मोकळी हवा खेळती असावी. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त तापमान असल्यामुळे आपल्या शेळ्यांना दिवसातून 2-3 वेळा तरी चांगलं स्वच्छ पाणी ठेवावं, जेणेकरून ज्या ज्या वेळेस त्यांना तहान लागेल त्या त्यावेळेस त्या पाणी पिवतील. त्या अशा वेळेस आपण बऱ्याच ठिकाणी जागोजागी त्यांना पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून गामण शेळ्या असतील, खास करून गामण शेळ्यांची उन्हाळ्यामध्ये खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण उष्णता खूप असल्यामुळे काही वेळेस ताप वगैरे येण्याचे चान्स खूप असतात. आणि अशा वेळेस काय होतं, तिच्या ज्या गर्भाशयामध्ये जे पिल्लू असतं त्या उष्णतेमुळं काही वेळेस बाहेर टाकण्याचंसुद्धा प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळे असे खूप छोटे मोठे अनर्थ आहे ते आपण चांगली जर काळजी घेतली तर अशा पद्धतीने आपण टाळू शकता. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट चारा. उन्हाळ्यामध्ये शेळ्यांना चारा हा काही प्रमाणामध्ये तरी हिरवा असावा, जेणेकरून हिरवा चाऱ्यामुळे त्यांच्या पोटामध्ये जी उष्णता तयार होते ती उष्णता जर हिरवा चारा जर आपण दिला तर त्याच्यापासून कमी होण्याचं नक्कीच मदत होईल हिरव्या चाऱ्यामुळे. त्याच्यामुळे काय करा, काही प्रमाणात तरी आपल्या शेळ्यांसाठी हिरवा चारा उपलब्ध करून द्यावा. कोरड्या चाऱ्याचा थोडाच उपयोग करावा, जेणेकरून उष्णतेपासून त्यांना फायदा होईल. आजूबाजूला जर शक्य असेल तर गोट फार्मच्या आजूबाजूला पाणी वगैरे आपण मारू शकता, म्हणजे थंड हवामान राहील, थंड वातावरण राहील. अशा पद्धतीने जर आपण आपल्या शेळ्यांची काळजी जर घेतली तर मित्रांनो 100%च आपल्याला याच्यामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण नक्कीच आपल्या शेळीपालनामध्ये नियोजन करू शकता. तर त्याच्यामध्ये हिरव्या चाऱ्याचा वापर आपण जास्त प्रमाणात करावा उन्हाळ्यामध्ये. वेळोवेळी त्यांना पाणी ठेवावे, खुराक द्यावा. आणि जर आपलं फिरिस्त शेळीपालन असेल मित्रांनो तर सकाळ सकाळ लवकर शेळ्या सोडाव्यात 7-8च्या दरम्यान आणि 11-12च्या आत आपण घरी आणाव्यात. काय होईल, जेणेकरून उन्हामध्ये त्यांना त्रास होणार नाही, लवकर सकाळ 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 चरतील. अशा पद्धतीने आपण काळजी घेऊ शकता. तर असे आपण छोटे मोठे जर याच्यामध्ये कारणे फॉलो जर केले तरी आपण निश्चित शेळ्या गाभण्याच्या किंवा आजारी पडण्याच्या, पिल्ले आजारी पडण्याचे हे कारणे आपण सहज टाळू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपल्या शेळीपालनामध्ये नियोजन करू शकता. आणि खास करून एवढे 1-2 महिने जास्त कडक उन्हाचे असल्यामुळे चांगल्या प्रकारची काळजी घ्यावी. शक्यतो शेळ्या सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईमच चरायला सोडाव्यात, जेणेकरून उन्हामध्ये त्यांना चरण्याचा त्रास होऊ नये. काय होतं, शेवटी लक्ष्मी आहे, पोटासाठी ती उन्हातसुद्धा चरते, पण त्रास खूप होत असतो. त्याच्यामुळे सकाळ आणि संध्याकाळ या 2 वेळेमध्ये जर आपण काळजी जर घेतली तर मित्रांनो काही काही आपल्या छोट्या मोठ्या चुकांमुळे खूप खूप मोठे असे आपले नुकसान होते. त्याच्यामुळे छोटे छोटे जे कारणं आहेत ते नक्की फॉलो करा आणि अशा पद्धतीने शेळीपालन करा. तर मित्रांनो बघा, उन्हापासून संरक्षण म्हणून मी माझ्या शेळ्या सकाळी 7 ते 7:30 8 वाजता सोडत असतो आणि 12 वाजेपर्यंत त्यांना चारून वापस आणतो आणि संध्याकाळी परत 4-5 वाजता सोडतो. म्हणजे अशा पद्धतीने माझं नियोजन आहे. काही वेळेस माझ्या बंदिस्त पण असतात, तर बंदिस्त असेल तरी गोट फार्म हवेशीर मोकळा असावा आणि हिरव्या चाऱ्याचा वापर करावा, वेळोवेळी पाणी ठेवावे. अशा लहान सहान गोष्टी जर आपण फॉलो जर केल्या तर मित्रांनो खूप छान असं आपलं शेळीपालन होऊ शकतं. आणि तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे आणि अनेक व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारच्या माहिती पण दिलेली आहे. तर नक्की जरूर आपले पाठीमागचे सुद्धा व्हिडिओ बघा. काही व्हिडिओमध्ये खूप छान सुंदर माहिती दिलेली आहेत. शेळ्यांचं चारा नियोजन, खुराक नियोजन कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, पिल्ल्यांचं संगोपन, असे भरपूर प्रकारचे माहितीचे व्हिडिओ आहेत. तर नक्की आपण पाठीमागे जाऊन पाहू शकता आणि कुठे काही माहिती नाही समजली तर कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये शेळ्यांना चांगल्या प्रकारचं खुराक द्या आणि जेणेकरून चारा काही कवनी थोडा तरी हिरवा द्या आणि गोट फार्म एकदम हवेशीर मोकळा असावा. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन चांगलं असावं. अशा सर्व बाबती मी जेणेकरून आपल्याला समजेल अशा साध्या आणि सोप्या सुटसुटीत भाषेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, जे जे मला अनुभव आलेले आहेत तेच मी आपल्या सर्वांच्या समोर शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून. तर ठीक आहे, असो मित्रांनो, जास्त व्हिडिओ मी आता मोठा न करता इथेच थांबवत आहे. तर नक्की मित्रांनो, आप व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर एक कमेंट आणि एक लाईक करून सांगायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, असेच आपण माझे व्हिडिओ प्रत्येक वेळेस संपूर्ण पाहता आणि भरभरून कमेंटचा आणि लाईकचा प्रतिसाद देता, त्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून माझ्या चॅनलवरती स्वागत, अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून प्रत्येक वेळे व्हिडिओ पाहतात, तर खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.